ही वगार बी तुम्ही बघू शकता, जातीला एकच नंबर आहे. भाऊ, काय सांगितले रे हिचे? काय सांगितले? 30,000 रुपये. मित्रांनो, एकच नंबर वगार आहे, प्युअर जापर जातीची. पुढं हो ना भाऊ थोडी. ही एक मेंढा पण आहे, मेंढा पण एकच नंबर आहे. चरणीचे आहे का रे भाऊ? या मेंढ्याचे काय सांगितले?
मेंढ्याचे सांगायचे 35,000 रुपये.
35,000 रुपये का? दोन दोन दात झालाय का दोघं? ही आदत आहे अजून, तर ती दोन दात आहे. भाऊ, तुझं नाव आणि नंबर सांगून दे ना एक वेळेस.
कमलेश चव्हाण.
हा.
कमलेश चव्हाण.
नंबर बोलून दे ना एक वेळेस.
7385 35 80.
7385, 7385.
35 80 31.
80 31. तर मित्रांनो, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. वगारी एकच नंबर आहे. नाही गेला मार्केटातनं तुम्ही त्यांच्या घरी जाऊन पण घेऊ शकता. एकच नंबर वगारी, दोघं जातीला एकच नंबर आहे. मित्रांनो, छोट्या बी दोन वगारी बघू शकता तुम्ही इकडं. काय विकल्या गेलेल्या त्या वगारी पण दाखवतो तुम्हाला आज मी. या आजच्या दिल्या गेलेल्या वगारी, वगारी एकच नंबर आहे, तुम्ही बघू शकता. व्यापाऱ्यांनी घेतलेलं आहे. इकडे बी प्युअर हा रेंडा आहे गीर जातीचा, दोन दात आहे आपण. तर मित्रांनो, आज बऱ्याचशा मुर्रा वगैरे आलेल्या आहे. वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे, सर्व दोन दात आहे, पूर्ण मुर्रा जातीचे आहे. आपण मालकाला वगैरे भेटव, पण एकच नंबर मुर्रा वगैरे आलेला आहे, सर्व दोन दात वगैरे, पुरा फळकर आहे सर्व. त्यांचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. राम राम काका. कुठले काका तुम्ही? लोणेर. पूर्ण माल तुमचा आहे का वगैरे? किती दोन दोन दात आहे का सर्व? बिगर दात, दुधाचे दात आहे बुवा सर्व. मित्रांनो, दुधाचे दातच आहे, फळकर आहे सगळ्या वगारी, पूर्ण मुर्रा लाट आहे हा. किमतीला वगैरे कसं आहे पूर्ण, म्हणजे लाटची किती सांगितले तरी?
40,000 रुपये.
40,000 रुपयाप्रमाणे. तर मित्रांनो, आठ एक आहे त्या, 40,000 रुपये सांगता येते. मित्रांनो, अजून त्या दुसऱ्या काही ज्या वगैरे आल्या त्या पण दाखवतो तुम्हाला. राम राम भाऊ. भैया, काय सांगितलं याचे?
याचे 15,000.
15,000. मित्रांनो, सांगायला 15,000 हेलाच येतो तुम्हाला. इतर काही त्या वगैरे आल्या त्या दाखवतो मला. एकदम प्युअर जापर जातीच्या आहे बी, एकच नंबर जातीच्या आहे, ह्या बी तुम्ही बघू शकता. राम राम भाऊ. हे दादा, काय सांगितले? 32 जोडीचे का? मित्रांनो, एकच नंबर आहे, 32 जोडीचे सांगायचे त्या भाऊचे बी. प्युअर जापर जातीचे आहे दोघं पण. ही दुसरी पण तुम्ही बघू शकता.
या दोन दुसऱ्या पण आहे. आजकालच्या ज्या आलेल्या वगैरे ते तुम्हाला पूर्ण दाखवतोय मी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजच्या मार्केटात आलेल्या वगारी आहे. तिकडच्या भावनगरकडच्या वगारी आहे. गुजरातकडच्या व्यापाऱ्याने आणलेलं आहे. एकच नंबर जातीला आहे दोघं. तर मित्रांनो, या वगारी बघू शकता, आज मार्केटात आलेला एकच नंबर वगारी तो. जातीला वगैरे मी तुम्हाला त्यांचा नाव नंबर वगैरे पण देतोय. पूर्ण वगारींचा लाटच आहे त्यांच्याकडं. एकच नंबर आहे. इकडं पण आहे, इकडं एक मेंढा पण आहे. दोघं दोघं मेंढा एकच नंबर जातीला वगारी आहे. आपण तो आपल्या आहे का आप्पा? काय सांगितले यांचे पुऱ्या लाटचे?
मी घेतल्या त्या.
घेतल्या का? काय भावाने घेतल्या काका या?
हे 11,000 रुपयाला एक.
11नी. आणि मेंढा?
ही पण 11,000.
तर मित्रांनो, त्यांनी घेतलेला आहे, पण घेतलेला पण तुम्हाला दाखवतो. एकच नंबर वस्तू घेतली त्यांनी भारी.
12,000.
12,000ला जोडी घेतली. अरे वा, मस्त भेटले का, एकदम कमी रेंजमध्ये भेटले त्यांना 12,000ला जोडी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज एकच नंबर वगारी आलेला आहे. वगारी पण एकदम भारी भारी आहे सर्व. भाऊ, काय सांगितले याचे वगारीचे? हा, 25,000. थोडं तिकडं हो ना. मित्रांनो, 25,000 सांगायचे, एकच नंबर आहे. आज बऱ्याचशा वगारी आलेल्या आहे मार्केटामध्ये. इकडं तुम्ही हा दोघी बी बघू शकता. काका, काय सांगितले यांचे? काय सांगितले, काय सांगितलं दोघींचे? 18,000. तर मित्रांनो, तुम्ही हा वगारी बघू शकता, एकच नंबर आहे. आज बऱ्याचशा वगारी आलेल्या आहे. मुर्रा पण आहे. तर मित्रांनो, आजकाल ज्या वगारी वगैरे हेले वगैरे आले ते दाखवतोय तुम्हाला. मार्केटामध्ये बऱ्याचशा प्रमाणात वगैरे आले. जसं काही पाऊस वगैरे झाला, पाऊस उघडताच शेतकरी बांधवांना चरायला जे काही झालं ते बऱ्याचशा वगारींना आज भाव पण आला आहे. कितीला घेतला लाट?
हे 30,000 लागेल.
चारी. तर बघू शकता मित्रांनो, एकदम स्वस्तात भेटला 30,000 रुपयाला. दोन हेले, दोन वगारी आहे त्याच्यात.